केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम रखडलंय, त्याबद्दल रंगकर्मीतून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या प्रश्नावर आज महापालिका अधिकारी, ठेकेदार, सल्लागार आणि रंगकर्मींची संयुक्त बैठक झाली. 27 मार्च रोजी जागतिक रंगभूमी दिन आहे, तोपर्यंत नाट्यगृहाचं काम पूर्ण व्हावं अशी अपेक्षा रंगकर्मींनी व्यक्त केली. त्याला ठेकेदार आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी होकार दर्शवून 27 मार्च 2026 पर्यंत काम पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील असं आश्वासन दिलं. तसंच या कामावर नियंत्रण ठेवण्यासाठी आठवड्यातून एकदा रंगकर्मी, महापालिका अधिकारी आणि ठेकेदारांची बैठक घेण्याचा निर्णय घेण्यात आला. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम रखडलंय. तसंच पुनर्बांधणी संदर्भात रंगकर्मींनी केलेल्या सूचना ठेकेदार आणि सल्लागार कंपनीनं विचारात घेतलेल्या नाहीत. त्यामुळं Kolhapur आतील रंगकर्मी आक्रमक झाले आहेत. आज केशवराव भोसले नाट्यगृहाच्या रखडलेल्या कामासंदर्भात महापालिका अधिकारी, ठेकेदार आणि सल्लागार कंपनींच्या प्रतिनिधींसोबत संयुक्त बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, स्ट्रक्टवेल सल्लागार कंपनीचे चेतन रायकर, लक्ष्मी हेरिकॉम या कंपनीचे श्रीनिवासन, विजय पाटील, आनंद काळे, सुनील घोरपडे, रोहन घोरपडे, किरण चव्हाण, रघुराज पवार, सुभाष गुंदेशा यांच्यासह रंगकर्मी उपस्थित होते. ठरलेल्या आराखड्यानुसार कामं झाली पाहिजेत असं आनंद काळे यांनी सांगितलं. पावसामुळं पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील काम रखडलंय, पण इथून पुढं वेगानं काम करून लवकरात लवकर नाट्यगृह रंगकर्मींसाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न राहील असं आश्वासन सल्लागार कंपनीचे चेतन रायकर यांनी दिलं. शाहू महाराजांच्या काळात या नाट्यगृहातील खुर्च्या 850 होत्या, पण 2002 साली नाट्यगृहाची दुरुस्ती केल्यानंतर खुर्च्यांची संख्या 710वर आली. पूर्वीप्रमाणेच खुर्च्यांची संख्या असावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. तसंच कलादालनाकडे गेलेला जिना नवीन करावा असा आग्रह सुनील घोरपडे यांनी धरला. 27 मार्चपर्यंत केशवराव भोसले नाट्यगृहाचं काम पूर्ण होऊन त्या दिवशी नाट्यप्रयोग सादर करायला मिळावा अशी अपेक्षा रंगकर्मींनी व्यक्त केली.
कॉर्पोरेशन जे आमचे कन्सल्टंट आहेत ते आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते यांच्याबरोबर मिटिंग ठेवलेली होती, कारण ज्या कमिटमेंट आम्हाला मिळालेल्या होत्या त्याच्याप्रमाणे काम चालू नव्हतं, खूप डिले व्हायला लागलेलं होतं. त्याच्यासाठी म्हणून ही मिटिंग कॉल केलेली होती. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होत नव्हत्या, त्या तिघांना पण एकत्र बसून क्लिअर करण्यात आलेलं आहे की जे पहिला कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्याकडनं कामाला डिले झालेला होता, काही गोष्टींमध्ये फरक आलेला होता, त्या गोष्टींमध्ये डिस्कस करून मार्ग काढण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडनं पण काही कमिटमेंट घेण्यात आलेले आहेत. दुसरा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी काम लवकरात लवकर चालू करावं हे त्यांच्याकडून ठरलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं आणि चौथं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते त्यांनी लवकरात लवकर अंमलात आणून की ज्याच्यामध्ये टेक्निकल स्पेसिफिकेशन ज्या पद्धतीनं नाट्यगृहासाठी साऊंड सिस्टीम लागते, लाईट लागतं, ते सगळे इन्कॉर्पोरेट करून लवकरात लवकर चालू करावा.
पहिल्या टप्प्याचं काम 95% पूर्ण झालंय, तर दुसऱ्या टप्प्याचं काम 50% झालंय. तिसऱ्या टप्प्याच्या कामाला सुरुवात होणार असून चौथ्या टप्प्याची निविदा काढण्यात आली आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळात वेगानं काम करून 27 मार्चपर्यंत पुनर्बांधणीचं काम पूर्ण होईल, असं आश्वासन सल्लागार कंपनीचे चेतन रायकर यांनी दिलं.
जो थोडासा डिले झालेला आहे तो डिले का याच्यावरती सांगोपांग चर्चा झाली, सगळ्या शंकांचं निराकरण झालं आणि त्याच्यानंतर 27 मार्च 2026 ही रंगकर्मी दिन असतो, त्या दिवशी इथे प्रोग्राम सुरू होईल या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करावे, सर्वांनी पावलं उचलावी अशी एक सूचना, रिक्वेस्ट, विनंती जे काही म्हणता येईल ते करण्यात आली. आणि कन्स्ट्रक्शनची जी टीम आहे, म्हणजे कन्सल्टंट्स आहेत, KMCचे ऑफिसर्स आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, सगळ्यांनी ती सूचना मान्य केली की त्याचा आपण आटोकाट प्रयत्न करू की 27 मार्च 2023पर्यंत हे स्ट्रक्चर कसं संपूर्णदृष्ट्या कंप्लीट करता येईल.
26, 26 पण 23 म्हणलं.
2026 नाही, 27 मार्च 2026.
70.
कामावर नियंत्रण ठेवण्यासाठी दर आठवड्यातून एकदा रंगकर्मी, महापालिका अधिकारी आणि ठेकेदारांची बैठक घेण्याचा निर्णयही यावेळी झाला. या बैठकीला विपुल देशमुख, संजय मोहिते, व्यवस्थापक समीर म्हांबरी, कनिष्ठ अभियंता अनुराधा वांढरे, सुरेश पाटील, सुनील माने, किरणसिंह चव्हाण, अजय खाडे यांच्यासह रंगकर्मी उपस्थित होते.